छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नवा राज्याभिषेक दिन पार पडला. आपण व्हॉट्सअप इन्स्टाला तर स्टोऱ्या टाकल्या, एकच धून सहा जून. चांगली गोष्ट आहे, टाकलीच पाहिजे. पण जर आपल्याला कुणी विचारलं की सांग बरं बाबा महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल, तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना महाराजांचा राज्याभिषेक झाला हे तर माहिती असतं, पण त्याच्या मागचा इतिहास माहित नसतो. भलेही आता पूर्ण इतिहास माहित नसेल, पण थोडाफार तरी इतिहास आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी तो आपल्याला माहिती नसतो. ठीक आहे, हरकत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण असे सहा पॉईंट बघणार आहे ज्यांनी आपल्याला राज्याभिषेकाबद्दल ओव्हरऑल थोडासा माहिती मिळेल, इन्फॉर्मेशन भेटेल. ह्या सहा मुद्द्यांमध्ये पहिला मुद्दा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्याची गरज का वाटत होती किंवा त्यांनी तो का केला होता. दुसरा मुद्दा असा की राज्याभिषेक करण्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या क्षत्रिय असण्यावरच प्रश्नचिन्ह पंडितांनी का उभे केलेले होते, हा पण भारी मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा, महान Pandit Gagabhatta यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यामागं काय कारण होतं, आपल्या इथं पण पंडित असताना सुद्धा. चौथा मुद्दा असा की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कसा झाला, हा मुद्दा सगळ्यात भारी आहे, तर हा मुद्दा तुम्ही नक्की बघा. पाचवा पॉईंट असा की छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसऱ्यांदा राज्याभिषेक सोहळा का करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा दोन वेळा राज्याभिषेक झाला होता, हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघू. आणि सहावा मुद्दा असा की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं हिंदुस्थानात काय महत्व आहे, आपल्या भारतात या राज्याभिषेकाचं काय महत्व आहे. ह्या सगळ्या बेसिक बेसिक प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. म्हणजे उद्या जरी कुणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल विचारलंच तर अख्खा जरी इतिहास आपल्याला सांगता नाही आला तरी हे मेन मुद्दे आपल्याला सांगता आले पाहिजेत. आता ह्या व्हिडिओसाठी लागणारी माहिती आपण शिवराज्याभिषेक भारताच्या इतिहासातील असामान्य घटना ह्या पुस्तकातून घेतलेली आहे. ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांनी ज्यांनी हा राज्याभिषेक सोहळा डोळ्यांनी पाहिलाय त्यांनी ज्या काही नोंदी ठेवलेल्या आहेत त्या या सगळ्या या पुस्तकात दिलेल्या आहेत. म्हणजे Pandit Gagabhatta यांनी संस्कृतमध्ये हा सगळा जो सोहळा होता तो लिहिला होता. आता संस्कृतमध्ये लिहिले असल्यामुळं आपल्याला मरा आपल्या मराठी भाषेतल्या लोकांसाठी वासुदेव सीताराम बेंद्रे यांनी मराठीत हे ट्रान्सलेट केलेले आहे, तर त्याची माहिती ह्याशिवाय छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या बुधभूषण ह्या ग्रंथात या सोहळ्याचा उल्लेख केलेला आहे. शिवाय ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा हेनरी ऑक्झेंडर यांनी सुद्धा या सोहळा स्वतः आपल्या डोळ्यांनी बघितला होता आणि त्यांनी सगळे जे घटना घडलेली आहे त्यांनी रोजच्या लिहिल्या जाणाऱ्या डायरीमध्ये त्यांनी त्याची नोंद केलेली आहे आणि ती इंग्रजांनी ती डायरी ती जपून ठेवलेली आहे. कारण हा हेनरी ऑक्झेंडर हा असा एकच माणूस होता ज्याने हा सोहळा बघून जे काय पाहिलं त्याची नोंद ठेवलेली होती. यासोबतच वेगवेगळ्या इतिहासकारांनी, परकीय लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल जे काही लिहिलंय त्याचा सगळा उल्लेख ह्या पुस्तकात तुम्हाला आढळतो. आता बाकीचे जे आहे ते सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, पण सध्या राज्याभिषेकाबद्दल बोलू. आणि जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल डिटेल माहिती वाचायची असेल तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. हे काय पेड प्रमोशन वगैरे नाहीये, पण या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे, तर तुम्ही एकदा हे पुस्तक नक्की वाचा. आणि आता व्हिडिओ सुरू करू. तर पहिला मुद्दा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक का करून घेतला होता, त्याची तशी गरज छत्रपती शिवाजी महाराजांना का वाटली होती.
तर त्याचं उत्तर असं, निजामशाही, आदिलशाही या दक्षिणेतल्या शाहींमध्ये शिवाय उत्तरेकडल्या मुघल बादशाहीत अनेक हिंदूंना राजा, राजे हा किताब त्यांना दिलेला असायचा. पण ते सगळे नावाचेच राजे होते. स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे भोसले हे राजे पदवी लावत होते, पण त्यांची सत्ता ही मुसलमान राजासारखी नव्हती. ते मुसलमान राजांची चाकर होते. छत्रपती शिवाजी महाराजांना असं राजेपद, राजपद जे काय होतं त्यांना ते नको होतं. त्यांना खरोखर राजपद, स्वतंत्र राजपण हवं होतं. आदिलशाहींच्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी Maharaj म्हणजे आपल्या जागीरदाराचा बंडखोर पुत्र, आपल्या राज्यातला एक बंडखोर लुटारू मनुष्य असं वाटायचं. कुतुबशाही, मुघलशाही, पोर्तुगीज, इंग्रज या सगळ्यांचाही महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा असाच होता. अहो एवढंच नाही तर महाराष्ट्रातले जे मराठी सरदार होते ते आपल्यासारखेच महाराजांना आदिलशाहीचे चाकर समजत होते. छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करून असं दाखवून द्यायचं होतं की प्रस्थापित मुसलमान राजवटींविरुद्ध बंडखोरी करण्याची पायरी छत्रपती शिवाजी महाराजांनी ओलांडली असून त्यांनी मराठी राज्याची स्थापना केलेली आहे व ते आदिलशाही, मुघलशाही यांच्या बादशांसारखे हिंदूंचे आता राज्यकर्ते बनलेले आहेत. एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करून हिंदुस्थानातील मुसलमानी सत्ताधीशांना असा इशारा द्यायचा होता की आता हिंदूंचं राज्य निर्माण झालेलं आहे, त्यांना त्यांचा अनभिषिक्त राजा मिळालेला असून इथून पुढे हिंदूंवर होणारा अन्याय आणि जुलूम सहन केला जाणार आहे. आणि तसा जर तो अन्याय झालाच तर अन्याय आणि जुलूम करणाऱ्याला शासन करण्यासाठी हिंदूंची सत्ता, हिंदूंची बादशाही हिंदुस्थानात आता प्रस्थापित झालेली आहे. आता दुसऱ्या मुद्द्याकडे येऊ, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या क्षत्रिय असण्यावरच प्रश्नचिन्ह का उपस्थित केला गेला होता? त्याचं उत्तर असं की अकबराच्या काळात कृष्ण नृसिंह शेष या धर्मपंडिताने शूद्राचार शिरोमणी नावाचा एक ग्रंथ लिहिलेला होता. त्यामध्ये त्याने कलियुगात जगात क्षत्रियच नाही असा सिद्धांत सांगितलेला होता आणि त्याचाच प्रभाव आपल्या हिंदुस्थानातील सगळ्या हिंदू प्रजेवर पडलेला होता. आपल्या महाराष्ट्रातील ब्राह्मण लोक सुद्धा ह्याला अपवाद नव्हते. महाराजांनी राज्याभिषेक करायचा विचार बोलून दाखवल्यावर त्यांना दोन प्रश्न केले गेले. पहिला प्रश्न असा की या जगात क्षत्रिय अजून आहेत का, आणि दुसरा हा की असतीलच तर छत्रपती शिवाजी Maharaj हे क्षत्रिय आहेत का? आता हा प्रश्न महाराजांनी त्यांना विचारणाऱ्या लोकांची मुंडकी उडून सोडवला असता, पण त्यांनी असलं काहीच केलेलं नाही. स्वतः महाराजांना आपण क्षत्रिय आहोत असं माहित असताना देखील कोणत्याही पंडिताच्या मनात आपल्या ह्या राज्याभिषेकाविषयी शंका नको म्हणून आपल्या पदरी असलेल्या बाळाजी आवजी, केशव भट पुरोहित, बालचंद्र ह्या सगळ्यांचं एक शिष्टमंडळ उत्तरेकडे जयपूर, अंबर, काशी या ठिकाणी यांनी पाठवलं. आणि या शिष्टमंडळाने काय केलं तर जयपूरच्या राजघराण्यातून सिसोदिया कुलाची छत्रपती शिवाजी Maharaj याच वंशातले आहेत हे सांगणारे एक वंशावळ मिळवली आणि रजपूत राजांच्या दरबारी होणाऱ्या राज्याभिषेक समारंभाची शास्त्रीय माहिती या सगळ्यांनी तिथं जाऊन जमा केली. नंतर पुढे शिष्टमंडळ काशीला गेलं. तिथे हिंदू जगतामध्ये प्रसिद्ध असलेल्या गागाभट या महान पंडिताला त्यांनी महाराजांच्या वतीनं राज्याभिषेक करून देण्याची विनंती केली आणि गागाभट्ट यांनी ती विनंती स्वीकारली सुद्धा. आणि अशा पद्धतीने आपला दुसरा मुद्दा क्लिअर होतो की छत्रपती शिवाजी Maharaj हे क्षत्रियच होते म्हणून. तिसरा मुद्दा हा की महान Pandit Gagabhatta यांनीच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक का केला होता, महाराष्ट्रात मोठे मोठे पंडित असताना सुद्धा.
तर हे सांगण्याआधी गागाभट्ट कोण होते ते सांगतो. विश्वेश्वर उर्फ गागाभट्ट यांचं मूळ घराणं महाराष्ट्रातलं पैठण. पण सोळाव्या शतकात बऱ्याच विद्वान ब्राह्मणांनी मुसलमानी जुलमांना कंटाळून हे पैठण जे होतं ते सोडून ते सगळे काशीला शिफ्ट झाले. त्यात हे गागाभट्ट यांचं घराणं सुद्धा होतं. तरी ही मंडळी अनेक पिढ्यांपासून वाराणसी वाराणसी तिकडे स्थायिक झालेली होती आणि तिथं हे पंडित लोक प्रसिद्ध होते. असं म्हणतात की अकबराच्या शासन काळात गागाभट्ट यांचे पंजोबा जे होते नारायण भट्ट यांनी पूर्वी मुसलमानांद्वारे उद्ध्वस्त केल्या गेलेल्या काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केलेला होता आणि बऱ्याच अभ्यासपूर्ण ग्रंथांचं लेखन सुद्धा यांच्या पंजोबांनी केलं होतं. त्यांचा नातू आणि गागाभट्ट यांचे वडील दिनकर भट्ट हे सुद्धा प्रतिभाशाली लेखक होते. तर अशा घराण्यातून हे Pandit Gagabhatta येत होते. यांच्या घराण्यात अनेक महान पंडित होऊन गेलेले असताना स्वतः गागाभट्ट हिंदू जगतातील एक सर्वश्रेष्ठ पंडित समजले जात होते. हिंदू धर्मशास्त्र व तत्व या क्षेत्रात त्यांच्या तोडीचा दुसरा कोणताच पंडित हिंदुस्थानात त्यावेळी तरी नव्हता. अशा पंडिताला स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकासाठी बोलावलेलं होतं. गागाभट्ट आल्यानंतर आपल्या अलौकिक विद्वत्तेनं आणि बुद्धिचातुर्यानं ज्या मंडळींचा राज्याभिषेकाला विरोध होता त्यांच्या शंकांचं निरसन करून त्यांचं समाधान केलं आणि समारंभाच्या पुढच्या तयारीला गागाभट्ट लागले. हा राज्याभिषेक सोहळा रायगड या ठिकाणी होणार होता. त्याच्यामुळे रायगडावरच्या त्या काळी ज्या इमारतींचं बांधकाम वगैरे होतं ती सगळी तयारी करून घेण्यात आलेली होती. आता आपला चौथा पॉईंट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कसा पार पडला गेला. आता मित्रांनो हा मुद्दा नीट ऐका आणि इमेजिन करा तो सोहळा कसा पार पडला गेला असेल. तर राज्याभिषेक होण्यापूर्वी छत्रपती शिवाजी Maharaj आपल्या राज्यातल्या देवी देवतांचं दर्शन घेऊन आल्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आलेला होता. बरेच धार्मिक विधी त्यावेळेस चालूच होते. त्यात तुला पुरुषदान विधी, उपनयन संस्कार, समंत्रक विवाह यासारख्या अनेक विधींचा समावेश होता. अभिषेक व सिंहासनारोहण असे राज्याभिषेकाचे दोन प्रमुख विधी होणार होते. पहिल्यांदा अभिषेक शाळेत अभिषेकाला सुरुवात होणार होती. नंतर अभिषेक शाळेत सोन्याचं आसन तयार करण्यात आलं होतं. त्या आसनावर कोण होतं तर छत्रपती शिवाजी Maharaj, सोयराबाई, युवराज संभाजीराजे यांचं आरोहण झालं होतं. त्यावेळी आठही दिशांनी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ उभं राहिलेलं होतं. सोबतच तिथं असलेले जे महत्वाचे अधिकारी होते त्यांच्या हातात पवित्र नद्यांचं पाणी भरलेलं कलश होतं. या सगळ्या वेद मंत्रांच्या घोषात Maharaj, पट्टराणी, युवराज यांच्यावर अभिषेक केला गेला. यावेळी वाद्यांचा गजर सुद्धा झाला. सोळा ब्राह्मण सुवासिनींनी महाराजांना सोन्याच्या पंचारत्या केलेल्या होत्या. त्यानंतर महाराजांनी परत स्नान करून काशाच्या परातीतील तुपात आपलं मुख बघितलेलं होतं. हिरे सोने यांचे अलंकार घालून छत्रपती शिवाजी महाराजांनी वस्त्र परिधान केल्यानंतर तलवार, ढाल, धनुष्यबाण, रथ या सगळ्यांची पूजा करण्यात आलेली होती. त्यानंतर सत्पुरुष, मातोश्री जिजाबाई, इतर जे वडीलधारी मंडळी होती, गागाभट्ट, बाकीचे जे काही पंडित होते या सगळ्यांना नमस्कार करून त्यांच्यासह Maharaj राजसभेत सिंहासनाच्या दिशेने निघालेले होते. त्यावेळी राजसभेचं जे दालन होतं जिथं हा सगळा कार्यक्रम उरकणार होता ते अत्यंत सुशोभित करण्यात आलेलं होतं.
राजरोहणासाठी अत्यंत मौल्यवान असं सिंहासन छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार करून ठेवलेलं होतं. त्या सिंहासनाच्या आठ दिशांना आठ रत्नजडित स्तंभ होते. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांच्या मस्तकावर धरावायचं जे छत्र होतं ते मोतीलक झालरीचं होतं. महाराजांनी जे सिंहासन त्यांच्यासाठी तयार करून ठेवलेलं होतं त्यात मौल्यवान रत्न वगैरे जडवलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार करून त्याच्यात कित्येक मौल्यवान रत्न जी होती ती चढवलेली होती. असं हे सिंहासन तयार करत असताना दिल्लीचं मयूर सिंहासन छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर असावं असं इतिहासकार म्हणतात. आता याशिवाय सभागृहाच्या ज्या भिंती वगैरे होत्या त्या वेगवेगळ्या शुभ चिन्हांनी, चित्रांनी चांगल्या रंगवलेल्या होत्या, सुशोभित करण्यात आलेल्या होत्या. त्याचवेळी ब्राह्मण पंडित, अष्टप्रधान, चिटणीस यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांनी सभागृहात शुभ वेळी प्रवेश केला. जो काही वेळ सांगितला होता त्या वेळेत केला प्रवेश. सिंहासनाजवळ येताच त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी वंदन केलं. त्या सिंहासनाला पायाचा स्पर्श सुद्धा न लावता वेदमंत्रांचा घोष चालू असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनावर आरोहण केलं. तिथं जाऊन ते बसले. युवराज संभाजीराजे, गागाभट्ट व पंतप्रधान मोरोपंत हे सिंहासनाच्या खालच्या पायरीवर बसलेले होते. इतर जी काही प्रधान मंडळी होती, राज्यातील अधिकारी, निमंत्रित मंडळी ज्यांना बोलवलेलं होतं, ब्राह्मण पंडित, ह्या सगळ्यांना त्यांना जी नेमून दिलेली जागा होती तिथं ते सगळे उभे होते. मातोश्री जिजाबाईंच्या समोर हा सगळा सोहळा होत होता. Maharaj सिंहासनावर बसताना वाद्यांचा गजर झाला, रायगडावर तोफांचा गडगडाट झाला. त्याबरोबरच स्वराज्यातल्या सगळ्या किल्ल्यांवरून तोफा कडाडू लागल्या होत्या. त्यांनी दाही दिशांना गरजून सांगितलं होतं की मराठ्यांचा राजा आता सिंहासनावर बसलेला आहे. त्यानंतर सोळा सुवासिनी व सोळा कुमारिका यांनी महाराजांना सोन्याच्या तंबकातून पंचारती केली. त्यानंतर गागाभट्ट यांनी मोत्याचा तुरावर लावलेला भरजरीचा राजमुकुट हातात घेऊन तो स्वतःच्या हाताने महाराजांच्या मस्तकावर ठेवला व मोत्यांनी झालर लावलेले रत्नजडित राजछत्र महाराजांच्या मस्तकावर धारण करून उच्च स्वरात छत्रपती शिवाजी Maharaj हे छत्र सिंहासनाधीश्वर व संस्कारयुक्त राजे झाल्याचं त्यांनी घोषित केलं. त्यानंतर गागाभट्ट व इतर ब्राह्मणांनी महाराजांना शुभ आशीर्वाद दिले. पंतप्रधान मोरोपंत यांनी महाराजांना मुजरा करून आठ हजार होनांचा अभिषेक केला होता त्यावेळी. त्यानंतर प्रत्येक प्रधानाने महाराजांना मुजरा करून होनांचा अभिषेक केला होता. होन काय असतं, महाराजांनी त्यावेळी राज्याभिषेकानंतर आपलं स्वतःचं चलन तयार केलं होतं, त्यालाच होन असं म्हणतात. त्यानंतर बाकीचे जे अधिकारी, परकीय, इंग्रज, डच, पोर्तुगीज हे सगळे होते, यांच्या वकिलांनी सुद्धा महाराजांना प्रणाम करून नजराणे दिले होते. लवकरच महाराजांची स्वारी अश्वारूढ होऊन वैभवाने गडावरील देवी देवतांचं त्यांनी दर्शन घ्यायला निघाली होती. काही अंतर गेल्यावर Maharaj सुवर्ण अलंकारांनी सजवलेल्या गजराजावरून हत्तीवरून बसले. ह्या फोटोमध्ये तुम्ही जे बघताय तसंच या हत्तीवर तुम्ही बघू बघू शकता पुढे कोण बसलेले तर सेनापती हंबीरराव. अंबारीत महाराजांच्या मागे खुद्द पंतप्रधानांनी मोर्चल धरलेले. मंगलवाद्यांच्या गजरात मिरवणुकीने महाराजांनी गडावरील देवतांचं दर्शन घेतलं होतं आणि त्या मार्गावर अनेक ठिकाणी त्यांच्यावर फुलांची वृष्टी सुद्धा करण्यात आलेली होती. देवदर्शन झाल्यानंतर राजसभेत परत येऊन कुलदैवत मातोश्री यांना महाराजांनी वंदन केलं आणि त्यानंतर राज्याभिषेकाचा हा सगळा सोहळा संपला.
असं म्हणतात की या सोहळ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अपार दानधर्म केलेला होता. विद्वान पंडित ब्राह्मण, संत महंत या सगळ्यांना मुख हस्ते दानधर्म केला गेला होता. गागाभट्टांना ज्यांनी हा राज्याभिषेक सोहळा केला होता त्यांना सात हजार होनांची दक्षिणा देण्यात आली होती. चोवीस हजार होन फक्त दक्षिणेवरच खर्च करण्यात आला होता. सात जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सुरू झालेला हा सगळा दानधर्म पुढे बारा दिवस असाच चालू होता. त्यावेळी मित्रांनो रायगडावरून कोणीही रिकाम्या हाताने खाली परत गेलेलं नव्हतं. असं म्हणतात की ह्या सोहळ्यासाठी एक करोड बेचाळीस लक्ष होन खर्च आला होता. तर काही इतिहासकारांच्या मते या सोहळ्याला सुमारे दहा लक्ष होन खर्च आला असावा. आता खर्च किती आला असावा हे तर काही फिक्स नाही. आता त्यावेळी जे होन होतं त्याची त्यावेळची किंमत किती होती तर साडेतीन रुपये होती. आता ही गोष्ट मी त्या काळची बोलतोय बरं का, सोळाशेच्या काळची बोलतोय. आणि आताच्या हिशोबाने बोलायचं झालं तर त्या त्याची किंमत करोडोमध्ये असेल, यात काय वाद नाही. कारण एक होन हा तीन ते साडेतीन ग्रॅम सोन्याने बनवलेला होता. म्हणजे आता तुम्हीच बघा किती होते त्याचं. आज एक ग्रॅम सोन्याची किंमत सहा हजाराच्या पुढे, मग तुम्हीच आता हिशोब लावू शकता की त्यावेळेस किती खर्च आला असेल. असा हा भव्य दिव्य सोहळा न भूतो न भविष्यती असा सगळा सोहळा पार पडला होता. आता आपला पाचवा मुद्दा असा की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका भव्य दिव्य राज्याभिषेक सोहळा होऊन सुद्धा परत एकदा त्यांचा राज्याभिषेक सोहळा किंवा जो दुसरा राज्याभिषेक आपण म्हणतो तो करण्याची गरज छत्रपती शिवाजी महाराजांना का पडली? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर फक्त तीन महिन्यांनी त्यांना परत एकदा छोटासा राज्याभिषेक समारंभ घडवून आणावा लागला होता. आणि हा समारंभ जो होता तो रायगडावरच झालेला होता. आणि त्या सोहळ्याचं जे पुढारी पण होतं तो सोहळा कोणी केला होता तर निश्चलपुरी नावाच्या तांत्रिक पंथी गोसावींनी तो सोहळा केला होता. निश्चलपुरी कोण होता तर हा तंत्रविद्या पारंगत असल्यानं त्याचा वेद आणि वैदिक पद्धतीनुसार जे काही कार्य होत होतं त्याच्यावर विश्वास नव्हता. आणि Pandit Gagabhatta यांनी वैदिक पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा केला होता. निश्चलपुरीच्या म्हणण्याप्रमाणे गागाभट्ट यांनी तांत्रिक देवदेवतांचं पूजन केलेलं नव्हतं. ग्रामदेवता, गृहदेवता, मंडप देवता, स्थान देवता, स्तंभ देवता अशा अनेक देवतांचं त्यांनी पूजा त्यावेळेस केलेली नव्हती. आता गागाभट्ट जे होते यांच्या शास्त्रात त्या देवी देवतांचं पूजन काय बसत नव्हतं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठाई राजशक्ती व सिंहासनाच्या ठिकाणी देवशक्ती प्रतिष्ठित करण्यासाठी तांत्रिक पद्धतीने राज्याभिषेक होणं आवश्यक होतं असं त्या निश्चलपुरीचं म्हणणं होतं. राज्याभिषेक झाल्यानंतर दहा बारा दिवसांनी जिजाऊ साहेबांचा स्वर्गवास झालेला होता. निश्चलपुरीचं असं म्हणणं आलं की गागाभट्टाने केलेल्या चुकांमुळेच दुःख महाराजांना आता सहन करावं लागतंय. याशिवाय राज्याभिषेकाची तयारी सुरू झाल्यापासून असे अनेक संकट महाराजांवर कोसळतच होते असं या निश्चलपुरीचं म्हणणं होतं. आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणल्यावर फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजर यांचा लढाईमध्ये मृत्यू झाला होता. तर मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराजांच्या राणीसाहेब काशीबाई यांचा सुद्धा मृत्यू झाला होता. या मृत्यूची संकट एका मागून एक आली होती. याशिवाय राज्याभिषेक होत असताना अनेक अपशकुन सुद्धा घडलेले होते. अपशकुन कोणते तर राज्याभिषेक झाल्यानंतर महाराजांनी राजगृह सोडताच एक लाकडाचा तुकडा गागाभट्ट यांच्या नाकावरून पडला होता. शिवाय युवराज संभाजी राजांच्या गळ्यातील कंठातून दोन मोती जे होते ते गहाळ झालेले होते. Maharaj तलवारीची पूजा करत असताना ती तलवार म्यानातून खाली पडली होती. मंत्री दत्ताजी त्र्यंबक पाय घसरून तिथं खाली पडलेले होते.
राज्याभिषेकानंतर काही दिवसांनीच प्रतापगडावरील देवीच्या मंदिराला आग सुद्धा लागली होती आणि बरेच घोडे हत्ती जळून मेलेले होते. निश्चलपुरीचं असं म्हणणं होतं की गागाभट्टाने जो विधी केला तो चुकीच्या पद्धतीने केला होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांवर ही सगळी संकट आता येऊ लागलेली आहेत. पण मित्रांनो, तुम्ही हे पुस्तक वाचलं तर या पुस्तकात असं सुद्धा म्हटलेलं आहे की खरं म्हणजे गागाभट्ट हा वैदिक ब्राह्मण होता आणि सगळा सोहळा जो होता तो गागाभट्ट यांच्या हातूनच झालेला होता आणि त्यांना भली मोठी दक्षिणा सुद्धा महाराजांकडून मिळाली होती. महाराजांनी सात हजार होनांची दक्षिणा त्यावेळी गागाभट्ट यांना दिली होती. त्यावेळी रायगडावर हजर असणारे निश्चलपुरींच्या शिष्यांना मात्र विद्वान ब्राह्मणांनी हुसकावून लावलं होतं. निश्चलपुरीला हा राग होता म्हणून तो गागाभट्टांच्या चुका व मागच्या पुढच्या संकटांचा जो पाढा होता तो वाचत बसलेला होता. वास्तविक बघायला गेलं तर प्रतापराव गुजर व काशीबाईंचा मृत्यू राज्याभिषेकापूर्वीच झालेला होता. तसंच खुद्द जिजाबाईंचं वय सुद्धा झालं होतं, ते ऐंशी वर्षाच्या होत्या आणि त्या आता थकले सुद्धा होत्या, म्हणून त्यांचा स्वर्गवास झाला होता. ते काय संकट मानण्याचं एवढं कारण नव्हतं. तसंच गागाभट्टाने वैदिक पद्धतीने केलेल्या राज्याभिषेकानंतर प्रतापगडावरच्या मंदिराला आग लागली होती हे खरे, पण निश्चलपुरीच्या तांत्रिक अभिषेकानंतर सुद्धा त्याच मंदिरावर वीज कोसळली होती, त्याचं काय? हे सगळे प्रश्न उपस्थित राहतात. निश्चलपुरीच्या मनातला हेतू कोणता होता हे जाणणे इतपत छत्रपती शिवाजी Maharaj हुशार होते, ते काय अंधश्रद्धाळू नव्हते. पण छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या धर्मातल्या सर्व संत, महंत, तांत्रिक, पंडित या सगळ्यांना आपल्या राज्याभिषेकासंबंधी समाधानी ठेवायचं होतं, म्हणून त्यांनी निश्चलपुरीच्या तांत्रिक राज्याभिषेकाला सुद्धा संमती दिली होती आणि हा तांत्रिक सोहळा घडवून आणला होता. आता अशा पद्धतीने झालं काय, वैदिक पंडितांना वैदिक पद्धतीनुसार राज्याभिषेक करायला भेटला आणि तांत्रिकांना तांत्रिक पद्धतीनुसार तो राज्याभिषेक करायला भेटला. थोडक्यात प्रत्येक वेगवेगळ्या पंथातील माणसं या बाबतीत समाधानी असली पाहिजेत, कोणीही कसलीही मनात शंका ठेवता नाही, हाच हेतू दुसरा राज्याभिषेक करण्यामागे छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा हा की राज्याभिषेक जो झाला त्याचा आपल्या हिंदुस्थानाच्या इतिहासात, आपल्या भारताच्या इतिहासात काय स्थान आहे किंवा त्याचं महत्व काय. राज्याभिषेकाचं सर्वात पहिलं महत्व हे की ह्या जगात क्षत्रियच नाही, मग हिंदूंच्या मध्ये राजा कसा निर्माण होऊ शकेल हा जो गैरसमज होता, जो न्यूनगंड होता, जो की हिंदू समाजात पसरवला गेला होता, तो या राज्याभिषेकाने दूर झाला होता. राज्याभिषेकाने हे आता जाहीर करण्यात आलं होतं की क्षत्रिय नाहीसे झालेले नाहीयेत, ते अजूनही जिवंत आहेत आणि ते स्वतःचं स्वराज्य निर्माण करू शकतात. आणि ही समस्त हिंदू समाजाला दिलासा देणारी व नवचैतन्य देणारी घटना होती. सगळ्या हिंदुस्थानावर जुलमी इस्लामी वर्चस्व निर्माण झालेलं होतं त्या काळी. त्याविरुद्ध महाराजांनी बंडाचा झेंडा उभारला होता आणि ते जुलमी मुस्लिम राजवटीचं वर्चस्व जुगारून देण्यात आता यशस्वी झालेले होते. या इस्लामी लाटेपुढे कित्येक हिंदू राजवटींचं साम्राज्य नष्ट झालेलं होतं. हिंदू समाजाला एक अवकाळा प्राप्त झाली होती. हिंदू समाज असा चैतन्यहीन गोळ्यासारखा पडून होता. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाने नवचैतन्य भरलेलं होतं, एक जिवंतपणा आणला होता.
हिंदूंचं स्वराज्य निर्माण केलं गेलं होतं. आपल्या समाजाला, आपल्या समाजाला उन्नत केलं गेलं होतं. महाराजांनी स्थापन केलेलं राज्य केवळ मराठ्यांसाठी प्रेरणा देणार होतं असं नाहीये, तर जुलमी इस्लामी वर्चस्वाखाली राहणाऱ्या बाकीच्या प्रांतातील, बाकीच्या भागातील जी लोक होती, जी ह्या इस्लामी राजवटीला कंटाळली होती, त्यांना ह्यातून प्रेरणा भेटणार होती. ह्या राज्याभिषेकामुळे इस्लामी राजवटीला यशस्वीपणे आव्हान देणारी हिंदूंची एक सामर्थ्यशाली सत्ता म्हणून हिंदुस्थानातील सर्व जाती जमाती लोक जी होती ती महाराजांच्या राज्याकडे म्हणजे आपल्या महाराष्ट्राकडे आता बघू लागली होती. तर असा होता मित्रांनो व्हिडिओ छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या राज्याभिषेकाचा. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू एकच होता की ऍटलिस्ट आपल्याला कुणी विचारलं तर निदान आपल्याला सगळा इतिहास सांगता नाही आला तरी थोडाफार तरी इतिहास आपल्याला माहिती पाहिजे आणि समोरच्याने आपल्याला विचारलं तर उत्तर थोडीफार आपल्याला देता आली पाहिजे. कारण ज्या काही लढाया होत्या किंवा जे काही साम्राज्य निर्माण करायचं होतं ते आपल्या मागच्या पिढीने करून ठेवलेले आहे. त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे आणि आता फक्त आपल्याला जास्त काहीच करायचं नाहीये. त्यांनी जे रक्त सांडवलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे, ते फक्त आपल्याला लक्षात ठेवायचे आणि त्याची जाणीव आपल्याला ठेवायची आहे.